वारकरी नियमाप्रमाणे थोडा परिहार द्यायचा असतो. आज या ठिकाणी गजानन महाराज प्रगट दिनानिमित्ताचं कीर्तन आहे आणि निष्ठावंत भक्त अंकुश शेडगे मामा निष्ठावंत भक्त, कारण मी आणि त्यांचे पुजारी असणारे खडके महाराज मला सांगतात, महाराज हा एकटेच महात्मे हे कार्यक्रम करतात आणि शेंडगे महाराज खरंच हा जोडून विनंती आहे, कारण का तुमचं भाग्य इतकं चांगलं आहे की सगळे आमचे शेगावला लोक आलेले, लक्षात ठेवा. विठाला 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 विठाला. तसेच आमचे सर्व टाळकरी माता भगिनी, पकवाज वादक, गायनाचार्य सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. विना विठाला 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 विठाला. कारण संतांचा जर संसार जर पाहिला, कारण का तुकोबरायांकडे जर पाहिलं तुम्ही पहा, दारी तुळस
हिरवी गा दारी तुळस हिरवी गा पाया संताचा संसार पाया संताचा संसार पाया संताचा संसार.
संतांचा दारी तुळस हिरवीगार, दारी तुळस हिरवीगार, पाया संतांचा संसार, पाया संतांचा संसार, पाया संतांचा संसार.
तुळशीला घाला पाणी, त्या तुळशीला घाला पाणी,
पिन दाबलं, पिन दाब खाली. हे इथं वायरीवर लक्ष ठेवायचं. फिरवतं ना, हे फिरवायचं. हे पण बघा, हे मोबाईल आहे ना.
पाणी घालून दारी तुळस हिरवी गा, दारी तुळस हिरवी गा, पाया संताचा संसार, पाया संताचा संसार.
पाया संतांचा संसार पाया, संतांचा संसार पाया, संतांचा संसार. संतांचा जर विचार केला, लक्षात घ्या, गजानन महाराज असो, तुकोबाराय असो, नाथ बाबा असो, कुणीही असो, संतांच्या संसारामध्ये पहा कसा संसार आहे आणि आपला संसार पहा. हो, कारण का संसारामध्ये त्यांना इतकं दुःख झालं, लक्षात ठेवा तुम्ही, तरी संसार तर केलाच नाही. कारण का तुकोबाराय स्पष्ट म्हणता सांगता, लक्षात ठेवा, संसारी असावे असून नसावे, भजन करावे वेळोवेळा. कारण का संतांनी संसार त्यागला, पण आपण संसाराच्या जवळ गेलो महाराज. हो, पण का संतांनी आधी काय केलं? का दुर्बुद्धी मना,
दुर्बोधी मना,
आ दुर्बुद्धी मना,
दुर्बोधी मना,
आयसे उपजोनी नारायणा, आयसे उपजोनी नारायणा. कारण का संतापाशी विकार कुठले जवळ गेलेच नाही. काम, क्रोध, मोह, माया, दंभ, अहंकार हे संतापाशी जातच नाही, लक्षात ठेवा. कारण असं परीक्षेत राजा होऊन गेला, लक्षात घ्या, पराशर ऋषी, त्याला सुद्धा कामानं सोडलं नाही, लक्षात ठेवा. त्यांचा मुलगा कोण? व्यास महर्षी. त्यांचा मुलगा कोण? सुखदेव, लक्षात ठेवा. ह्यांना पण काय केलं? परेशान केलं महाराज, कामाने परेशान केलं. पराशर ऋषी होते हो. आणि जगातलं जेवढं ज्ञान आहे, जेवढं ज्ञान सगळं व्यासच्या व्यासाच्या तोंडाचं लक्षात ठेवा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची सोना द्वारके
पाचे द्वारकेचा राजा पांडवा घरी, द्वारकेचा राजा पांडवा घरी. हरी मुखे हरी मुखे हरी मुखे हरी मुखे माना पुण्याची गणना पूर्ण, पुण्याची गणना पूर्ण, पुण्याची गणना पूर्ण.
पराशर ऋषी ते परासर, आणि त्या परासर ऋषीने त्यांना कुठं कीर्तनाला जायचं असेल, कुठं भजनाला जायचं असेल, परंतु पुढे काय होती, गंगा होती आणि गंगा भरून चालली होती. मी काय सांगतो, कामानं ऋषीला पण सोडलं नाही, पण संतापाशी काम येतच नाही, मला सांगायचं आहे फक्त. कारण ज्या वेळेस परासर ऋषी त्या गंगेपाशी आले, पाच पंचवीस नाव आहेत, परंतु नावाडीच नाही. नावाडी आहे पण एक स्त्री आहे, बसाव का नको? आणि महाराज जाणं अत्यंत गरजेचं आहे. नावेत बसले महाराज, पाच पंचवीस काय झाली, आतमध्ये मीटर नाव आत गेली. आणि नाव आत गेल्यानंतर पराशर ऋषीनं पाहिलं आणि म्हणले स्त्री आपल्याला म्हणले संग लग्न करायचं. कारण का म्हणले, पण लग्न करायला हरकत नाही मुली संग, परंतु हे आपल्या उपयोगाची आहे का? विठाला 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 विठाला.
बाबा. ओ आओ दाखवा कशाला जायले?
पुढे सारखं सगळे पुढे सारखं
ओ आतमध्ये धक्का नका देऊ. पडन खाली ते.
ही आपल्या उपयोगाची आहे का? आणि त्या टायमाला त्यांनी सांगितलं, काय सांगितलं? म्हणले महाराज तुम्ही संग मला, महाराज म्हणजे तुम्ही संग लग्न करायचं आहे.
हो बघा
आता ती कोण होती? मत्स्यगंधा होती बर का. तिचं नाव सत्यवती आहे, परंतु ती कोण आहे? एका देवांगणीची मुलगी आहे. तिचा विषय फार मोठा आहे, तिचा सांगायला वेळ नाही मला, दुसरीकडे कीर्तन सांगायला. आणि म्हणजे हरकत नाही महाराज, लग्न करायचं म्हणले हो. म्हणले घेतलं ना पाणी आणि संकल्प सोडला. आणि संकल्प सोडल्यानंतर त्या ठिकाणी काय झालं, संकल्प सोडला महाराज आणि लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर त्या टायमा सांगितलं, लक्षात ठेवा महाराज, म्हणे तुझ्या संग म्हणले संसार करायचा आहे. महाराज आपण गंगेच्या पात्रामध्ये आहात आणि गंगेच्या पात्रात असल्यानंतर हजारो मिळून लोक येतात आपलं पाप घेऊन जाण्यासाठी, आणि तुम्ही गंगेमध्ये पाप करता. म्हणले मी तुझ्या पती आहे, मी कोण आहे? तुझ्या देहाचा पती आहे. म्हणजे तुम्ही पती जर असाल मला मान्य आहे, परंतु त्यांनी काय केलं महाराज लक्षात ठेवा.
जरा ह्याच्यामध्ये हात घालून द्या ना, हात घालून द्या ना.
म्हणून बामण सांगतोय लक्षात ठेवा, जे देव आहेत ना देव, इंद्राने सहा व्यभिचारी पाप केले, वरी आहे ती, लक्षात ठेवा.
वाकड वळ.
आणि अशा टायमात त्यांनी सांगितलं, काय सांगितलं?
म्हणले हवा, कारण का तिने वार म्हणले ह्या तीरावर माणसं आहेत, ह्या तीरावर माणसं आहेत.
आता राहू दे.
म्हणजे समजतंय का तुला? म्हणजे ठीक आहे. आणि महाराज वारं मुठी धरलं, वारं
आता जास्त फिरू नको.
खाली पडतो ते मग.
मुठी.
खाली करून द्या हो.
विश्वाच्या मालकाला वारं मुठी धरता आलं नाही. पराशर ऋषीनं वारं मुठी धरलं आणि वारं मुठी धरून कुठे नेले? भूमंडळात. कारण का नाव नेले महाराज? कारण का त्यांना सुद्धा काम काय आवरता आला नाही. विठाला विठाला माझ्या तुकोबर आहे. कारण लक्षात ठेवा, संताला हा काम कधीच त्रास देत नाही, लक्षात ठेवा. पण तुकोबरायांची मोटर चोरून नेली. तुकोबाराय मोठेच व्हायचे. तुकोबराच्या ऊसामध्ये जनावर सोडले, तुकोबाराय मोठेच व्हायचे. हो, तुकोबरायांची जवळ लोकांनी चोरून नेली तर तुकोबाराय मोठेच व्हायचे. हो, पण ह्या लोकांनी विचार केला. हो, कारण का म्हणले तुकोबाराय कसा आरोप घालायचा, काय काय बसून असतंय ना काय तर चांडा चौकडी, ही मला वाटलं की तुकोबराला कसं खाली आणायचं, ही विचार वाटतात मला. आणि ते विचार करत असताना तुकोबरायापाशी त्यावेळेस सहा स्त्रिया का या भारत देशामध्ये सुंदर होत्या, कारण का रामायण पाहून पहा.
अरे पियुष.
आणि दोन मुसलमानाकडे होत्या आणि चार हिंदूकडे होत्या, लक्षात ठेवा. आणि उपसुंदर तीन होत्या आणि ती तुकोबराला फसवायला आली. आणि तुकोबराला फसवायला आल्यानंतर तुकोबरायांनी सांगितलं, आणि तुकोबाराय भंडारा डोंगरात साधनेला चालले होते, भजन करण्यासाठी चालले होते. आणि जात असताना तुकोबराला अडवलं. तुकोबराने काय म्हणजे सांगितलं, जाई ओ माते न करी सयास, जाई ओ माते न करी सयास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे तैसे नव्हे, माते न करी सयास, जाई ओ माते न करी सयास.
गण्या.
ओ तुकोबारायांनी काय सांगितलं? जाई व माते ना करी सयास, आम्ही विष्णुदास नव्हे तैसे. तुकोबारायांनी सांगितलं, जे पाप करणारे होते का, इंद्रदेवाने सहा व्यभिचारी पाप केले ते वरी येतील. ब्रह्मदेवाने दोन पाप केले ते वर येते, आम्ही तसले नाही. म्हणून बामण सांगतोय, काय सांगतोय बामण? डोळ्याला पाणी लावा यासाठी सांगतोय, पाठीला सांगत नाही, डोळ्याला पाणी लावा सांगतोय. याचं कारण आहे ते लक्षात ठेवा. आ आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं महाराज, काय सांगितलं? तुकोबाराय, तुकोबाराय, तुम्ही काय बोलता, काय बोलता? हो, मी ह्यासाठी आले, तुम्हाला फसवण्यासाठी आले. मी काय सांगतोय, काम काम सांगता पशी काय येत नाही मला, हे सांगायचं आहे फक्त इथे. हा म्हणले तुकोबाराय, म्हणले ठीक आहे. म्हणले तुम्ही काय म्हणले? जाई व माते न करी सयास, आम्ही विष्णुदास नव्हे. वरी बोट केलं. कारण का म्हणले तुकोबाराय, तुम्ही काय म्हणता मला? माय म्हणता, बहीण म्हणता, मुलगी म्हणता, म्हणजे बरोबर आहे. पण मी त्यासाठी आलो नाही ना, मी त्या गोष्टीसाठी आले नाही. मग तुम्ही जाई व माते म्हणता, मान्य आहे, परंतु म्हणले तुम्ही हा शब्द का वापरला? आणि आई बर तुम्ही सांगा, आईकडे बघून डोळे झाकावे का मुलाने?
नाही.
नाही. मुलीकडे बघून डोळे झाकावे का?
नाही.
नाही. बर, बहिणीकडे बघून डोळे झाकावे का? नाही. मग डोळे का झाकले? त्या महिलाचा प्रश्न तुकोबारायाला. तुकोबारायाने सांगितलंय, माते ऐकायचंय तुला? ए माय तुला ऐकायचंय का? म्हणले हो. आधी त्या भगवंताचं ज्या टायमाला दर्शन घेताना काय केलं पाहिजे? त्याचं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवलं पाहिजे आणि रूप साठवून पुन्हा डोळे झाकून घेतले पाहिजे. का? आपण कोण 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 आहे आपण? वैष्णव, बरोबर आहे का नाही? आपलं वैष्णव आपण आहोत, मान्य आहे. आपण कुठली भक्ती करतो? पांडुरंग परमात्मा. हा, कुळदैवत आपलं कोण? पांडुरंग परमात्मा, बरोबर आहे का नाही? हा, परंतु ज्या टायमाला तुम्ही कुठे गेलात, हिथं आला दर्शनाला, कुठं गजानन महाराजांचं दर्शन आलात, त्या टायमाला गजानन महाराजाचं रूप डोळ्यात साठवायचं. ए भगवान पांडुरंग परमात्मा तुम्हाला तुमच्या रूपात पाहत आहे. कोणाच्या? पांडुरंग परमात्म्याच्या रूपामध्ये पाहायचं. म्हणजे गजानन महाराजांना काय झालं? दर्शन घडलं आणि पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घडलं. कुठलाही असो, दत्त मंदिर असो, हनुमंतराय असो, प्रभू रामचंद्र असो, तिथं जायचं, पहिल्या सुरू त्यांचं दर्शन घ्यायचं, ते रूप डोळ्यामध्ये साठवायचं आणि साठवल्यानंतर आणि डोळे बंद करायचे आणि पांडुरंग परमात्मा चिंतन करायचं. दोघांनाही पोचते, हे लक्षात घ्या. चला पुढे. हा, त्या गावात तुम्ही माय म्हणलात, म्हणजे माय हो, म्हणजे त्या म्हणजे का माय म्हणले तुम्ही, मुलगी का म्हणले, आई का म्हणले? त्या तुकोबाराय म्हणतात, माय सांगू तुला, मी त्या भगवंताचा म्हणजे काय आहे, निष्ठावंत भक्त आहे. आणि त्या भगवंताचं रूप मी काय केलं, डोळ्यामध्ये साठवलं आणि त्या मातेला सांगितलं भगवंताला, हे देवा, यदा कदाचित पुन्हा जन्म जर मला मिळाला तर ह्या मातेच्या पोटी दे. काय सांगितलं तुकोबारायने? यदा कदाचित मला जन्म जर पुन्हा मिळाला, कुठं जन्म दे, ह्या मातेच्या पोटी दे. आणि तुकोबरायची काय झाली, शिष्य झाली. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य.